नाही नाही, आम्ही पैसे पक्षात काय नाही, आम्हाला पैसे भेटू, आम्हाला एवढंच आहे.
या भागातला शेतकरी जर सुजलाम सुफलाम जर झाला असेल तर ते शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण यांच्यामुळंच झाला. जनतेला विकास व्हावा या दृष्टिकोनातूनच त्यानं पक्ष पक्षांतर केलेलं असेल.
घराणेशाहीचं राजकारण चालू आहे त्याची. पहिलं शंकरराव चव्हाण साहेब झाले, नंतर अशोक चव्हाण साहेब झाले, त्यानंतर अमिता भाभी झाल्या, आता मुलीला चान्स देतात. म्हणजे परिवर्तन यायला नकोच आहे. फक्त यायच्याच घरात आमदारकी राहावं, यायच्याच घरात खासदारकी राहावं, यायनंच मुख्यमंत्री व्हावं, दुसरं कोणी काही स्वप्नच बघू नये.
ये मतदार संघ जो है भोकर मुदखेड अर्धापुर, ये कांग्रेस का गढ़ रहने वाला है और इंशाल्लाह ये कांग्रेस का ही रहेगा.
आता काही चार दोन माणसाचा माणसाने विकास करून घेतलाय त्याच्यासोबत राहून गोरगरिबाचा काय विकास केला साहेबांना?
आम्हाला यावेळेस बदल हवा.
जो देश में जातिवाद कर रहे हैं ना सर, उनके पीछे मुस्लिम समाज, दलित समाज नहीं रहता, ये लेके चलने वाले लोगों के साथ रहता. कांग्रेस ये पक्ष ऐसा है लेके चलने वाला है.
लबाड नंबर एक लबाडाचं आहे सरकार. माणसाची मतं दारू पाजून फुकट खायला देऊन मतं घेतात, मग आम्ही म्हणलेलं करतात झालं.
नमस्कार, मी धनंजय सोळंके. मॅक्स Maharashtra च्या जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमात आपण आहोत मुदखेड या ठिकाणी. या ठिकाणच्या लोकांच्या नेमक्या काय सम समस्या आहेत, या ठिकाणच्या जनतेचा नेमका काय जाहीरनामा आहे, या जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार काका, काय नाव आहे आपलं आणि या विधानसभा मतदारसंघातले प्रश्न सुटलेत काय, काय वाटतंय आपल्याला?
काही सुटले नाही साहेब, सुटले नाहीत. रोड झाले नाहीत, रस्ते झाले नाहीत, पियाचा पाण्याची सुविधा नाही, नाही झाले.
कोणत्या कोणत्या अशा अडचणी आहेत ज्याच्यावर अद्यापपर्यंत लोकप्रतिनिधी काम केलं नाही?
रोडचे रोडचे नाही.
रोडचे काम
पांगरगाव तांडा आहे माझा, पांगरगावापासून पांगरगावपर्यंत रस्ता आहे. ते आपण अशोकराव साहेबाला सांगलं, भाभीजीला सांगलं, आतापर्यंत आमचं काही प्रश्न सुटलं नाही आणि काम केलंच नाही.
काम झालं नाही
नाही, अजिबात झालं नाही. सांगतो आम्ही त्याला, झालं नाही आमच्या एरियात विकास झालंच नाही.
बरं, नेता म्हणून कसा असायला पाहिजे, आपली काय संकल्पना आहे, नेता कसा असायला असला पाहिजे?
नेता शंकरराव साहेबासारखा राहायला पाहिजे, शंकरराव चव्हाण साहेबासारखं राहायला पाहिजे. हो, ते मान्य आहे आपला शंकरराव साहेब चव्हाण. अशोकराव साहेब चार दिवसाकडे चार दिवस आपले काम करत नाही आणि गरिबाचे प्रश्न सुटत नाही, शेतकऱ्याचे प्रश्न सुटले नाही, नाही सुटले साहेब.
शेतकऱ्याचे प्रश्न सुटले तर या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांचे प्रश्न सुटले नसल्याचं काही जणांचं मत आहे. बरेचसे विद्यार्थी मंडळी आहेत. काय सांगणार दादा, काय काय शिक्षण झालं आहे आपलं?
माझं बारावी झालेलं.
बारावी झालेलं.
हो.
बरं, राजकीय नेता किंवा लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, काय वाटतंय आपल्याला?
राजकीय नेता हा स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेबासारखा असला पाहिजे. आणि आत्ता आत्ता जर बघितलं तर भूमिपुत्र आता आमदार झालेला पाहायला लोकांना आवडेल.
आणि जर काम जर चांगलं केलं तर शंभर टक्के जनता त्यांना निवडून देईल भूमिपुत्रांना.
लोकप्रतिनिधीकडून अपेक्षांची पूर्तता झाली का? इथलच्या समस्या सुटल्यात का? काय वाटतं?
नाही सुटलेल्या. आजपर्यंत अशोक चव्हाण साहेबांनी कमीत कमी साठ वर्ष अशोक चव्हाण साहेबांची घरामध्ये सत्ता आहे. अशोक चव्हाण साहेबांनी विकास कुठल्याच बाबतीत केलेला नाही आहे आणि आता तर करायची अपेक्षासुद्धा नाही आहे.
काय वाटतं मग लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही कोणा कुणाकडे पाहता? असा एखादा चेहरा आहे जेणेकरून दिसला पाहिजे?
आत्ता तर सध्या तरी नवीन तरुण पिढी जी आहे ते राजकारणात येऊन पाहते आहे. पप्पू पाटील कोंडेकर आहेत, बालाजी गाडे आहेत आणि जर महाविकास आघाडी देईल ते आम्ही मान्य करू आणि जनता मान्य करेल असं मला विश्वास आहे.
महाविकास आघाडीची येईल असं वाटतं?
हो.
तर या या ठिकाणचा जो नवमतदार आहे त्यांना असं वाटतं की या ठिकाणी जी महाआघा महाविकास आघाडीची अगोदर सत्ता होती तीच सत्ता या ठिकाणी राहील असं वाटतंय. काही ग्रामीण भागातील जे काही मंडळी आहेत, शेतकरी आहेत, काय सांगणार दादा? काय नाव आहे आपलं?
हा, गोपीनाथराव बळे.
काय काम करता?
आम्ही धोंडे फोडतो, आम्ही धोंडे फोडतो ऑर्डरचे.
आ दगड फोडता?
हा, दगड फोडतो आम्ही.
काय वाटतंय राजकीय नेता कसा असला पाहिजे?
काय असं काय नाही, अशोकराव चव्हाण काहीच नाही, इकडं तिकडं पळायला येतात, काहीच काय फाय फाय फायदा नाही त्याचा. इतके दिवस काय करून घोटाळा करून सत्यानाश केला या देशाचं, आमच्या नांदेड जिल्ह्याचं काहीच नाही वातावरण. मग आता ते दुसऱ्याला द्यावं लागते, ढगे पाटलाला द्या तिकीट द्या बरोबर.
काय वाटतंय अगोदरच्या लोकप्रतिनिधीकडून तुमच्या समस्या सुटल्यात का?
पहिले चांगलंच चाललं तर अशोकराव चव्हाण चांगलं होतं ना साहेब, तेव्हा चांगलं होतं. मग आता काय बिघडून गेलेलं आहे
काय चूक झाली वाटते लोकप्रतिनिधीकडून?
आता? असं हेच घोटाळा घोटाळा आहे आता. हे लो इकून तिकून खायचं, गरिबाला परेशान करायचं नुसतं निवड. आणि ते लोकसंख्या काय आहेत काय ते ते कार्यकर्ते काय हे आहेत काय, ते शहाणे शहाणे आहेत काय ते? हा, इकून पार्टी बदलाले, तिकून पार्टी बदलालेत, हा मतदान घ्यायलेत आपले हातापाय जोडून आणि घरात बसलेत मस्त खुर्चीवर बसून आणि लोकाला काय की बोलालेत.
तुम्हाला काय वाटतंय? काय नाव आपलं?
व्यंकटी वर्षीवाड.
हा, काय वाटतंय पक्षांतर करणाऱ्या नेत्याविषयी तुमचं काय मत आहे?
व्यंकटी वर्षीवाड. आपल्या विषय आता नवीन उमेदवार देत ते सर भोकर विधानसभेमधून दादाराव ओमेन ढगे पाटील, त्याला तिकीट मिळावं आप आप अपेक्षा आहे सगळ्याची कार्यकर्ते.
कशामुळे वाटतंय की त्यांना दिलं पाहिजे?
आता सगळे नवीनचे काँग्रेस काँग्रेस म्हणून द्यावं त्याला, आता उभा राहावं नवीन कोणीतरी, आता विकास होईल त्याचा तर काहीतरी आपल्या विकास याच्या भोकर विधानसभेमधून.
जुन्या लोकप्रतिनिधींना का संधी देण्यात येऊ नये असं आपल्याला वाटतंय?
आता त्याने आता पक्ष इकून सोडून आम्ही काँग्रेसचे मूळ काँग्रेसचेच होते, याच्यामधून त्याने तिकडे गेल्यामुळं नाराजी थोडं आहे, इकडे आपण काँग्रेसमध्येच हा असं आहे.
नाराजीचा फटका बसेल असं वाटतंय का तुम्हाला?
हां.
काय वाटतंय पक्षांतराच्या नाराजीचा? आओ येऊ द्या मला, पक्षांतराच्या नाराजीचा फटका बसेल यावेळी?
हो, बसल बसल साहेबाला बसल पक्षांतरी राजू चौक
खासदार खासदारले तर पा फटका बसेल आम्ही.
हा,
दामिनी ताई ढगेला भेटावं तिकीट, आम्ही प्रचंड मताने निवडून देऊ असे या मुदखेड तालुक्याची हे आहे अपेक्षा आहे.
काय वाटतंय कशामुळं चेहऱ्यात बदल व्हायला पाहिजे, कशामुळं वाटतंय?
हे मुदखेड तालुक्याचे भूमिपुत्र असलं असं पाहिजे आम्हाला असं वाटतं.
मुदखेड तालुक्यामध्ये हां, भोकर मतदारसंघ आणि मुदखेड अर्धापूर.
भूमिपुत्र असला हे ग्रामीण भागातील बहुतांश मंडळी आहेत, त्यांना असं वाटतंय की या ठिकाणी भूमिपुत्र पाहिजे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आपण नागरिकांमध्ये जाऊन त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तरुण जे मंडळी आहेत, नवमतदार जे आहेत, त्यांच्याकडं मी आपल्याकडं पण येतो, नवमतदारांकडे जाण्याची मला अपेक्षा आहे. काय वाटतंय दादा? एक मिनिट तुम्ही इकडे या. काय वाटतंय तुम्हाला? एक मिनिट काका, थोडंसं पुढे या. काय वाटतंय, राजकीय नेत्यांकडून लोकांच्या समस्या सुटल्यात का?
मला काही समजा ना, बोलता येईना मला, दुसरं कोणाला बोल.
अडचणी सुटल्यात का लोकांच्या? काय वाटतंय शेतकऱ्यांच्या, सुशिक्षित बेरोज बेरोजगारांच्या?
कुठं सुटले आता? काय सुटले आता? काय पैसे भेटले नाहीत, काही नाहीत. विम्याचे भेटले आहेत का?
पक्षांतर करणारे बरेचसे राजकीय मंडळी आहेत, या पक्षांतर करणाऱ्या राजकीय मंडळीविषयी तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला पक्षाचं काही देणं घेणं नाही. हां,
पक्षांतर करणाऱ्यांना संधी द्यायला पाहिजे?
नाही नाही, आम्ही पैसे पक्षाचं काय नाही, आम्हाला पैसे भेटू आम्हाला एवढंच आहे.
पक्षांतर जे या पक्षातून त्या पक्षात गेलेले काही राजकीय नेते, त्यांना संधी मिळायला पाहिजे का?
का आपण काला म्हणावं काय त्याला आपला आपला.
तुम्हाला काय वाटतंय, संधी मिळ मिळायला पाहिजे?
नाही नाही पाहिजे. पक्षांतर करायला कशाला पाहिजे संधी? नाही पाहिजे.
पक्षांतर करणाऱ्याला संधी नाही मिळायला पाहिजे.
मग पक्षामध्ये जे मेन आहे मग त्याला आपण देऊत ना सद्भाव.
तुम्हाला काय वाटतंय, पक्षांतर करणाऱ्या ने राजकीय नेत्यांना संधी द्यायला पाहिजे का?
पक्ष पक्षांतर जरी झालं असलं तरी दूरदृष्टीचा नेता मराठवाड्यामध्ये आणि विकासाची गंगा त्यांच्या वल्लापासून या भोकर मतदारसंघामध्ये शंकरराव चव्हाण साहेबाला भगीरथ म्हणतात. या भागातला शेतकरी जर सुजलाम सुफलाम जर झाला असेल तर ते शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण यांच्यामुळंच झाला. जमिनीला पाणी येते, सी आर पी केंद्र असो किंवा कोणताही दूरदृष्टिकोन ठेवून त्यानं जो विकास केला या मतदारसंघामध्ये चांगला झाला. जरी त्यानं पक्षांतर जरी केला असेल तर त्या विकासाच्या दृष्टिकोनातून जनतेला विकास व्हावा या दृष्टिकोनातूनच त्यानं पक्ष पक्षांतर केलेलं असेल असं म्हणता येत नाही. किंवा पक्षांतर झालं म्हणून बदल होते, बदल होणारच नाही. का तर या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग जरी अशोकराव का
एका एका राजकीय नेत्यां नेत्यांच्या प्रवेशामुळं त्या ठिकाणचा चाळीस वर्षाचा मतदार हा क्षणात बदलेला असं वाटतंय का आपल्याला?
मतदार अगोदरच या ठिकाणी भाजपचा त्रेपन्न चोपन्न हजार मतदार आहे या भोकर मतदारसंघात आणि साहेबाचे मतदार, साहेबावर विकासावर मतदान करणारे लोक बरेचसे आहेत. सामान्य माणसं साहेबाच्या विकासाचा दृष्टिकोन बघून मतदान हे साहेबाला करणारे आहेत.
दोन हजार एकोणीस लोक विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराला किती मिळालेले मत आहे कोणाला माहिती आहे? एक किती?
बावन्न त्रेपन्न हजार बावन्न त्रेपन्न हजार काँग्रेस अठ्ठ्याण्णव हजार मतांनी निवडून आलते साहेब.
आणि काँग्रेसच्या तुम्हाला काय वाटतं किती?
यावेळेस जास्त येते.
एक मिनिट,
दादा, विषय असा आहे या मतदारसंघाचा, जसं आमच्या एका सर्वसामान्य शेतकऱ्यानं सांगितलं, हा मतदारसंघ कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबापासून बांधलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात नुसता हा भोकर मतदारसंघच नाही, आधुनिक मराठवाड्याचे भगीरथ म्हणून आदरणीय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब यांनी या भागाचा विकास करून आज जे आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या हिरव्या पानामध्ये, हिरव्या थेंबामध्ये आदरणीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब आम्हाला दिसतात, त्यांचे सुपुत्र Maharashtra चे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी सुद्धा या भागाचा करोडो रुपये निधी आणून विकास करून सर्व धर्माला सोबत घेऊन हा जे अजेंडा चालला हा आणि जे काम केलं आहे ते वाखण्याजोगतं आहे. आणि दोन मिनिटं ऐकून घ्या ना साहेब. आणि दुसरी गोष्ट, हा जरी भा साहेबांनी भाजपमध्ये गेले असले तरी आजही साहेबांचा एकच अजेंडा आहे, एकच विषय आहे, सर्व धर्माला सोबत घेऊन या ठिकाणी मतदारसंघाचा, नांदेड जिल्ह्याचा विकास करावा आणि त्या दृष्टिकोनातून साहेबांनी या ठिकाणी कामं चालू केलेले आहेत.
मुस्लिम बांधव आहेत, काय वाटतंय राजकारणासाठी पक्षांतर करणाऱ्या लोकांना या ठिकाणची जनता थारा देईल का? काय वाटतंय आपल्याला?
जो देश में जातिवाद कर रहे ना सर, उनके पीछे मुस्लिम समाज, दलित समाज नहीं रहता, ये लेके चलने वाले लोगों के साथ रहता। कांग्रेस ये पक्ष ऐसा है लेके चलने वाला है। अब ऐसा बिगाड़ दिए, खुलेआम ये कर रहे, जातिवाद पे इलेक्शन कर रहे, उस वो ज़रूरी नहीं है। सब समाज को लेके चलने वाली वो पार्टी ज़रूरी है। और हमारे को मुदखेड़ के वो जो ने, हमारा नेता है दादा राव, ऐसे यहाँ प्रॉपर के लोग हमको मिलना, बाहर के आके ये करेंगे, पर गाँव का, हमारे गांव का भी आदमी होना चाहिए हमारे को।
काय वाटतं तुम्हाला, पक्षांतर केलेले लोक तुम्हाला आवडलेत का? पक्षांतर करणाऱ्या राजकारणाविषयी
मराठीमध्ये सांगू, हिंदीमध्ये सांगू साहेब? हिंदीमध्ये सांग, मराठी?
काय वाटतंय?
ये मतदार संघ जो है भोकर मुदखेड़ अर्धापुर, ये कांग्रेस का गढ़ रहने वाला है और इंशाल्लाह ये कांग्रेस का ही रहेगा। ये बाल खिला है ये कांग्रेस का, ये समाज को पक्ष लेके चलने वाला है कांग्रेस और इंशाल्लाह ये पार्टी कांग्रेस की आएंगी आमदार।
मात्र इतर राजकीय लोकांकडून असं बोललं जातं की ठराविक राजकीय नेत्याच्या प्रवेशामुळे बाकीचा जो मतदार आहे तो नाराज नाही असं सांगितलं जाते. खरं आहे का ती गोष्ट?
नाराज कुठं आहे साहेब? आता आता
नाही नाही, पक्षांतर केलेल्या लोकांवर नाराज आहेत की खुश आहेत?
पक्ष बोले तो
तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, तसं नाही का बघा, आता सध्या नाराज आहे, नाराज आहे.
हां,
पक्षान केल्यामध्ये कसं आहे, तुम्ही जे उत्तर द्याले की नाही ते आता इथं नांदेड जिल्ह्यात आहे की नाही, आमच्या नांदेड जिल्ह्यात आहे ना, नांदेड जिल्हा आहे काँग्रेसचा गड आहे, नांदेड जिल्हा काँग्रेसचा गड आहे. अरे आता आम्ही दुसऱ्याच्या सोबत बोलणार की बाई यांना कशाला गेले काय नाही, पण आज बी त्याचा का आम्हाला ते हे नाही साहेबाचा कोणाचा बी नाही मला त्यांना मला सासू साहेब असे माणसं आहेत तसे आम्ही त्याच्याबद्दल काय बोलणार नाही, पण काँग्रेसचाच इथं गड आहे.
वाटतंय का गेल्या काही वर्षात या ठिकाणच्या विधानसभा मतदारसंघाचा विकास झाला?
आता विकास काय झाले बघा तुम्ही, आता बघा तुम्ही जाऊन जाऊन आता बघा तुम्ही जाऊन, तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघा, मग तो काय खेड्यापाड्याला विचारा तुम्ही जाऊन, मग तुम्ही सांगा. मग आता मी आता आम्ही काय सांगायचं मग.
मी तुमच्याकडे पण येतो, तुम्ही बऱ्याच वेळेस हे करता. काय नाव आहे दादा, काय काम करता सांगा आपण.
रावसाहेब बामणे आहे, माजी सरपंच गोपाळवाडीचे आहे. दादा, वीस वर्षापासून मी बिनविरोध सरपंच आहे गोपाळवाडीचा. आज माझा डोणगाव, डोणगाव ते दरेगाव, आज तुम्ही या रस्त्याची पूर्णपणे अवस्था बघा. आणि वीस वर्षापासून मी जेव्हा काँग्रेसमध्ये आहे, मी काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता आहे. आणि जेव्हा साहेब आम्ही जे आम्हाला आदेश देत होते ते आम्ही पाळत गेलो. आम्हाला कुठल्याच विश्वासात न घेता साहेबांना आता समजा कुठल्या तरी कारणामुळे ते येतात, विषय ते वेगळा झाला. पण आमच्या जे ग्रामीण भागातल्या रोडची जी अवस्था आहे, आज तुम्ही प्रत्यक्ष बघा, मारुती पाटलांना पाहिलं असेल आमच्या गावची काय अवस्था आहे ते. आज मला सांगा, ढगे पाटलानं केला तेव्हा काँग्रेसमध्ये होते, साहेबाच्या काळामध्ये त्याच्यासोबत होते. आज आमच्या गावची अवस्था बघा, आज इतकाले खड्डे आहेत. मग कुठला विकास, कुठला निधी, कोण कुठं काम करतोय हे आम्हाला कुठल्याच बाबतीत नाही. आमच्या जे विचाराला उमेदवार योग्य वाटल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. जे विकास जो करणारा विधी आमच्या मनाला जे उमेदवार वाटेल ना त्याच वि उमेदवाराला आम्ही मतदान करणार आहेत. आम्ही कुठ
काय वाटतंय कुणाला संधी द्यायला पाहिजे?
नवयुवक
तुम्हाला काय वाटतंय
ढगे पाटलाला
त्यांनाच का द्यायला पाहिजे? तुम्ही जे बोलतायत त्यांनाच का द्यायला पाहिजे? ते तर अशोक चव्हाणांच्या सोबत होते.
अशोक अशोक चव्हाण साहेबांना जनतेला नाराज करून गेलेलं आहे, जनतेला धोका दिला आहे. जनतेला धोका दिल्यामुळं हे कारणं होत आहेत. आम्ही ढगे साहेबालाच मतदान करणार, ढगे साहेबालाच तिकीट भेटणार, म्हणून आम्ही एवढंच दोन गोष्टी बोलून संपवतो.
बऱ्याच उमेदवारांना, बऱ्याचशा मतदारांना या ठिकाणी बदल पाहिजे असं त्यांचं मत आहे. काय सांगणार दादा, काय नाव आहे आपलं?
गोवर्धन शिंदे, माळकोटा. आमच्या इकडून रस्ता आहे माळकोटाला झाला, इतकाला कमरे इतकाला पाणी आहे. साहेबांना विकास केला नाहीत. कोणता विकास केला साहेबांना? एक एकही बाऱ्या जाता येईना माळ.
कोणते साहेब? साहेब म्हणजे कोणते मला नाही,
अशोकराव चव्हाण साहेब कोणता विकास केला? आता काही चार दोन माणसाचा माणसानं विकास करून घेतला त्याच्यासोबत राहून. गोरगरिबाचा काय विकास केला साहेबानं? ज्यानं मोहरी मोहरी करते त्या साहेबाचा त्याच्या संग राहून त्याचा विकास झाला. दुसऱ्या माणसाचा काय विकास?
साहेबांना खूप चांगली केली, मध्ये कार्यकर्त्याने कसं आहे.
असं
तुम्हाला काय वाटतं काय अडचणी आणखी बाकी आहेत?
आता अडचण काय नाही बघा, आम्ही साहेबांना मतदान काय करणार नाही. आमचं आमचं कोणी नवयुवक माणूस असेल त्या माणसाला आम्ही मतदान करणार आहोत.
कुणाला संधी द्यायला पाहिजे असं वाटतं?
कोणी आता संधी देऊ द्या नवीन माणसाला कोण्या तरी. एका घरामध्ये तीन तीन चार चार माणसं काय हे आहे का हो त्याचं?
एका तिसरी पिढी होती. शंकरराव चव्हाण साहेब गेले, अशोकराव चव्हाण साहेब, त्याची मुलगी.
बरं, पक्षांतर झालेल्या नेत्यांविषयी तुम्ही समाधानी आहेत का किंवा पक्षांतर करणं तुला तुम्हाला बरं वाटलं का?
नाही नाही, आम्ही साहेबासोबत पहिलं राहत गेल्या, आता साहेबासोबत नाही. पक्षांतर केलं तेव्हापासून आम्ही साहेबासोबत नाही.
पक्षांतर केलेल्या गोष्टीचा येत्या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्कीच पडसाद उमटतील असं वाटतंय, कारण मराठा आरक्षण असेल, पक्षांतर हे बरेचसे विषय आहेत.
मराठा आरक्षण तर आहेच की साहेब त्याच्यामध्ये.
या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टीचा प्रभाव हा मराठवाड्यामध्ये असू शकतो.
आता साहेब उमळाले.
तरुण मतदार बी आहे आपल्यासोबत, त्यांच्या काय वाटतं, काय नाव आहे आपलं,
हे बरोबर.
चव्हाण साहेबांनी खूप चांगली केली. मध्ये कार्य नाहीत.
नाव काय आपलं?
व्यंकटी गोपीनाथ मुंगल यात आशिकरांना खूप चांगली केली.
या ठिकाणच्या समस्या सुटल्या,
मात्र काय खाल्ले कार्यकर्ते आहेत ना, जे पैशावर आशिकराव देते की नाही ते लूटमारे करतात, कामं चांगले होऊ देत नाहीत. आशिकराव खूप काम पैसे निधी आले आशिकरावकडून, मध्ये खाली कार्यकर्ते आहेत त्याचं गुप्त करायत, लूटमारे करायत.
तुम्हाला काय वाटतं दादा, विकास विकास झालेला आहे या ठिकाणचा? तुम्हाला काय वाटतंय? समोर या, या समोर काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय या ठिकाणचा विकास झालेला आहे?
विकास सर इथं रो सर एक तर रोडायचं काही झाले नाही इथं. रोड इकडलं तिकडे मार्केट झालं मुदखेडला, मार्केट एक नाही चांगलं मुदखेडला एक, आणि उडान फुल एक पाहिजे मुदखेडमध्ये. आमच्या गावातला सगळ्या लोकांना त्रास आहे मुदखेडला, ट्रॉफिकचा याचा त्याचा सर. हा मुदखेडमध्ये एक उडान फुल पाहिजे आम्हाला, बायपास पाहिजे अजून.
हां, काय वाटतंय?
मुदखेडचा विकास सर झाला, भरपूर झाला अशोकराव साहेब होते तेव्हा. आता मुदखेडचा विकास कोणताच काहीच झाला नाही विकास आता सध्या.
या विधानसभेचा विकास नाही झाला असं वाटतंय त्यांना. तुम्ही काय सांगणार दादा, कुठून आले, काय नाव आहे आपलं,
मुगट, राजू पाटील कल्याणे मुगटकर,
काय शिक्षण झालं आपलं,
दहावी पास, एक शेतकरी.
काय वाटतं इथं उद्योगधंदे आलेत
उद्योगधंदे उद्योगधंदे भरपूर आलेत
कोणकोणते? थोडंसं
आता
औद्योगिक वसाहत आहे का इथं? औद्योगिक वसाहत आहे कुठं आहे?
आहे.
काय वाटतं औद्योगिक वसाहत आहे का?
प्रथमतः या ठिकाणी आपण पाहू शकतो की ज्या घराण्याने आजपर्यंत तीस ते पस्तीस वर्षे या ठिकाणी भोकर विधानसभा हा बाल किल्ला म्हणून गाजवलेला आहे, परंतु हा बाल किल्ला नसून या ठिकाणी अनेक वर्षापासून जे बौद्ध ध सम बौद्ध समाजाची जी मागणी आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी जागा देखील अवेलेबल आहे, परंतु अशोक चव्हाण साहेबांनी आजपर्यंतही बौद्ध समाजाला चुना लावण्याचं काम केलेलं आहे. म्हणजेच बौद्ध समाजाचं ओढ घेण्यासाठी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आजपर्यंतही बसविलेला नाही. त्यामुळे दलित हा चव्हाण साहेबासोबत जो होता, आता एकही दलित बौद्ध समाज त्याच्यासोबत नाही आणि मुस्लिम समाज देखील त्यांच्यासोबत नाही. बी जे पीमध्ये गेल्यामुळं बी जे पीचे जे नेते आहेत, काल परवाच जे भाष्य केलेले आहेत, जे की मुस्लिम आणि दलित यामध्ये भांडणं लावण्याची, जे की मस्जिदमध्ये जाऊन मारण्याची धमकी देतात, अशा बी जे पीच्या कार्यकर्त्याला देखील या ठिकाणी आज त्यांच्या त्यांच्या विरोधात या ठिकाणी मुस्लिम समाजाचा मोर्चा निघालेला आहे. त्यामुळे
काय वाटतं, विकासात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणचा विकास झालाय का?
विकास तर झालेला नाही, या ठिकाणी रोजगार देखील उपलब्ध नाही. यामुळे आम्हाला यावेळेस बदल हवा, कोणीतरी युवक पाहिजे. त्यामुळं काल दोन महिन्यापासून आपण हे जे दानशूर बघतोय की सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांची जे मुलगी आहे दामिनीताई ढगे, हे या ठिकाणी एक कार्य चांगले करत आहेत. त्यामुळे यावेळेस दामिनीताई ढगे यांना जर तिकीट दिलं तर दलित आणि मुस्लिम हा शंभर टक्के त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील.
निश्चितच या ठिकाणचा जो मतदार आहे, या ठिकाणचा जो ज्या औद्योगिक वसाहतीचा प्रश्न आहे, या ठिकाणच्या तरुणांचे प्रश्न आहेत. काय सांगणार दादा, काय नाव आहे आपलं, काय करता,
कोंडीबा शिंदे, रोही पिंपळगाव, शेती करतो सर.
काय वाटतंय, जे पक्षांतर केलेले नेते त्यांच्यावर विश्वास राहिला का?
घराणेशाहीचं राजकारण चालू आहे त्याची. पहिलं शंकरराव चव्हाण साहेब झाले, नंतर अशोक चव्हाण साहेब झाले, त्यानंतर अमिता भाभी झाल्या, आता मुलीला चान्स देतात. म्हणजे परिवर्तन यायला नकोच आहे. फक्त यायच्याच घरात आमदारकी राहावं, यायच्याच घरात खासदारकी राहावं, यायनंच मुख्यमंत्री व्हावं, दुसरं कोणी काही स्वप्नच बघू नवं. राहिला ऊसाचा प्रश्न, कारखान्याचं ऊसाच्या ऊसाला भाव नाही, ऊस वेळेवर तुटत नाही, कारखाना एक नुकसानीमध्ये आला म्हणून ते विकून टाकला कवळे सरला.
काय वाटतंय, काय अपेक्षित आहे या?
परिवर्तन परिवर्तन.
हां, कुणाला संधी द्यायची
दादाराव पाटील ढगे, त्याची मुलगी.
त्यांना मिळायला पाहिजे? कशामुळे वाटतं की ते तर अगोदर अशोक चव्हाणांच्या सोबत होते, तुम्ही जे म्हणतायत ते मॅन्युप्युलेट केले जाते का असं वाटतंय का तुम्हाला?
भोकर मत भोकर मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, इथे काँग्रेसचाच विजय होणार. मग तो कोणी पण असो, पप्पू पाटील असो, दादाराव पाटलाची मुलगी असो, कोणी पण असो, काँग्रेसला मत पडणार.
या ठिकाणी हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं जातंय. इतर हे काय दादा कुठून आलेत,
पिंपळकोठा सर.
काय वाटतंय, या लोकप्रतिनिधीकडून तुमच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्यात का?
नाही सर, झाल्या नाहीत.
हां, आमदार कसा असायला पाहिजे?
आमदार राजेश पवार सर का असायला पाहिजे.
राजेश पवारांसारखा पाहिजे. कशामुळे वाटतं की त्यांच्यासारखा असायला पाहिजे?
त्यांनी भरपूर सुविधा दिलेल्या आहेत नायगाव मतदारसंघामध्ये.
उद्योग उद्योगधंदे आलेत का?
उद्योगधंदे भरपूर, म्हणजे गावाचं भरपूर चांगला विकास केलेला आहे. मी सहा वर्ष झालं तिथंच काम करतो व नायगाव विधानसभेमध्ये.
काय शिक्षण झालं तुमचं?
माझं शिक्षण दहावी.
मग काय काय नोकरी करता कुठं कारखान्यामध्ये?
नोकरी नाही, माझा स्वतःचा जॉब आहे सर. मी मिस्त्री ठेकेदार आहे.
ठेकेदार. तर या ठिकाणचा जो बहुता बहुतांश मतदार आहे त्यांना बदल अपेक्षित आहेत. तर काही जणांना असं वाटतंय की अगोदर जे नेते होते त्यांनीच या ठिकाणी विकासाची गंगा आणली, त्यामुळं त्यांनाही संधी यावेळेस मिळायला पाहिजे, कारण विकास फक्त तेच करू शकतात असं बऱ्याच जणांचं मत आहे. काय सांगणार दादा, कुठून आलास, काय शिक्षण झालं तुझं,
दहावी पास, काशनाथ बैनवाड.
काय वाटतंय राजकीय नेत्यांकडून तरुणांच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का?
नाही नाही, काही झालं नाही, काहीच नाही सर.
हा, कशामुळे वाटतंय?
इथं काय व्यापार नाही बरोबर, काही नाही.
चव्हाण साहेब गेले बी जे पीत, कोणाला विचारणासे गेले. आता नवीन काहीतरी हो बदल बदल.
नवीन बदल व्हायला पाहिजे. काय वाटतं कोणाला तरुण म्हणून कोणाला संधी मिळायला पाहिजे?
दामिनी ताई दादाराव पाटील ढगे.
त्यांना मिळायला पाहिजे. कशामुळे वाटतंय?
गोरगरिबाचे कामं करायले साहेब. कोणी वारलं त्याला एकावन्न हजार रुपये दिलेत, वया शाळेत पेनी वाटलेत. प्रत्येक समाज सेवा काय चाल चालू आहे त्याची.
आता कामं करणारे लोक उद्या सत्तेत आल्यानंतर कामं करतील असं वाटतंय का?
शंभर टक्के सर, शंभर टक्के करतील सर.
हां, वाटतंय तसं?
हो सर.
बरेचसे या ठिकाणी तरुण आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांच्या आपण प्रतिक्रिया घेतली. एक चिमुरडी आली, बेटे इथं आहे थोडंसं. कोणत्या वर्गात आहेस तू?
माझी आता बारावी झालेली आहे.
बारावी झाली.
हो. आता मी माझं माझी बारावी झालेली आहे ना, माझं इंजिनिअरिंगला ॲडमिशन झालेलं होतं आणि माझं ॲडमिशन होऊन पण कॅन्सल झालं, माझ्याजवळ व्हॅलिडिटी नव्हती. हे काय करणार आहेत? हे काय आम्ही मतदान करून हे करून आम्हाला आम आमचा हक्कच देत नाही आहेत, तर आम्ही कोणाला मतदान करायचं? एक असा राज एक असा व्यक्ती यायला पाहिजे, कोणी पण असो, प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार मिळायला पाहिजे. आता मी स एवढे आम्हाला फिरवलं तिथं, एवढं फिरवलं, काय करणार आता?
तू इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी कुठं गेली होतीस?
मी डी वाय पाटील आकुर्डीला, पुण्याला.
इथं इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे.
आहे नांदेडला, पण प्रत्येकजण चांगल्याच्या शोधामध्ये जातं ना, म्हणून चांगलं कॉलेज होतं, प्लेसमेंट पण चांगले होते, म्हणून गेलो होतो आम्ही. आता आमची कॅपॅसिटी नाही आहे एक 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 लाख रुपये फीस भरायची. व्हॅलिडिटी आहे, चार चार हजार रुपयेमध्ये ॲडमिशन होत आहे, मग ओपनची फीस भरा म्हणले, आलोत वापस, एक वर्ष रिपीट करा, अजून जा.
काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टीसाठी, विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी कोण जिम्मेदार आहे असं वाटतं तुला?
सरकार.
सरकार.
हं.
विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटलेत का असं वाटतं का तुझ्या ॲडमिशनच्या गोष्टी?
नाही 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 नाही, ह्यांना आमची काहीच आम आमची म्हणजे विद्यार्थ्यांचं नुकसान होईल म्हणून काहीच व्हॅल्यू नाही आहे सरकारला.
तुला काय वाटतंय, बदल व्हायला पाहिजे असं वाटतंय?
हो.
बदल व्हायला पाहिजे.
हां.
ही चिमुरडी एक बाराव्या वर्गामध्ये शिकते, तीच तिचा ॲडमिशनची प्रोसिजर होते, व्हॅलिडिटी क कारणास्तव तिला हे करता नाही आली. फीसचा जो आकडा आहे जो बऱ्याचशा कॉलेजने फुग फुगवलेला आहे, ते प्रश्न सुटत नाहीत, त्याच्यामुळं तिची जी ॲडमिशनची प्रक्रिया आहे ती थांबलेली आहे. तुला हे माहिती आहे का गोष्ट की राज्य सरकारच्या वतीनं एक निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये राज्य आणि केंद्राच्या वतीनं ज्यामध्ये मुलींच्या ॲडमिशनची फीस ही सरकारनं माफ केलेली आहे. त्या कॉलेजनं ते प्राधान्य नाही दिलं का तुला?
हां, दिलं ना, पण मी एस टीमधून गेली होती. एस टी म्हणजे मी माझ्या कॅटेगरीमधून ॲडमिशन घेतलं होतं.
कॅटेगरी
मग माझं merit list merit list number असतो ना, त्यानुसार ॲडमिशन होतं. मी एस टीमधून गेली, मला ओपनची सीट दिली नाही त्यांनी.
नाकारलं सरळ.
हां, नाकारलं.
म्हणजे हे फक्त
सहा महिन्याची सुद्धा सवलत दिली नाही. दोन दिवसामध्ये तिथं अलॉटमेंट लेटरवर सरकारने आहे ना अलॉट करून दिलं की तुम्ही दोन दिवसामध्ये आम्हाला व्हॅलिडिटी आणून द्या. मागचे दोन वर्ष झालं आम्ही फाईल टाकलो स समितीला, तर समिती म्हणते तुमचं हेच झालं नाही, तुमचं तेच झालं नाही. पन्नास वर्षाचा पुरावा मागायले, तर आता पण आम्ही आमचे पुरावे द्यायलोत ना, मग पन्नास वर्षाचा आम्ही कुठून आणायचं? जे मेलेले माणसं त्यांना आता त्यांना जिवंत करून आणून द्यायचं का त्यांचा पुरावा?
ही शेड्यूल ट्राईबमधून येणारी चिमुरडी आहे, जिनं तिचा ॲडमिशन प्रक्रिया आहे. सरकारच्या वतीनं जरी मोफत शिक्षणाची सुविधा महिलांसाठी केली असेल, ज्यामध्ये त्यांना शुल्क हा माफ केलेला असेल, आता प्रत्यक्षात तो शुल्क त्या तरुणींना किंवा त्या महिलांना मिळतोय का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. बाबा आहेत, काय सांगणार बाबा? एक मिनिट थोडंसं बाजूला आहे. काय वाटतंय, राजकीय नेता कसा असला पाहिजे?
मला काय कळावं, धनगर आहो मी.
नाही मग काय झालं, काय वाटतंय राजकीय नेता कसा असला पाहिजे?
सगळ्यात चांगला पाहिजे. मध्ये कलियुगात कलाकार लोक झाले, आपलंच खरं म्हणाल तर.
कोणती कलाकारी चालू आहे राजकारण्यांची?
मनात आलं ते कलाकार सगळ्याला मोठं हवा वाटायला, मागे दाबून टाकत गरीबाला. मला काही कळणार, मी येडा माणूस आहे धनगर, मला शिकला आंघोळी छापू आम्ही.
राजकीय लोक कलाकारी करतायत असं वाटतंय का?
कलाकार बिलकुल करतात, दाल्या डालतात, मग निवडून यायचं खोड बोलतात, मागून बंद आहे, मालक नाही म्हणतात, साहेब नाही म्हणतात.
हा
पण लबाड नंबर एक लबाड आता हे सरकार.
हा
एकाच माणसाने तहसीलदार मारला आमच्या इथं आणि सगळ्याला स्वतंत्र सैन्यात केले.
हा हा
गाढव खाता आहे ते पुरावा पाहिजे, खोटा कराय ना पुरावा पाहिजे. सगळं खोटं आहे सरकार,
हे सरकार खोटं आहे असं वाटतंय?
खोटं बिलकुल. मग आमच्या इथं तहसीलदार मारला, सत्यराज लेवी आलता, बामण होता मुतकेला.
कशामुळे वाटतं की हे सरकार खोटं आहे?
सरकार एकराहून जेवारी लावला होता कुणबेला.
नाही नाही, हे सरकार खोटं कशामुळे वाटतंय?
खोटं मतदान झालं की खरं व्हायचं आणि सरकार तेच व्हायचं. माणसाचे मतं दारू पाजून फुकट खाला देऊन मतं घेतात, मग आम्ही म्हणलेलं करतात झालं.
त्यामुळे खोटं वाटतंय सर.
हां, नाही तर सरकार मताच्या मागे लागले, ताकद आपली वाढवा बघायला कोणी.
लोकांच्या प्रश्नासंदर्भात किंवा अडचणीसंदर्भात नाही जागरूक
एवढं काय कळणार साहेब, मी धनगर माणूस आहे.
नाही. खूप छान बोलले तुम्ही नक्कीच, कारण राजकीय नेता कसा असला पाहिजे. बाबा मी तुमच्यासोबतच बोलतोय, हे कॅमेरा आहे आपला पुढं. विषय असा आहे की निवडणुका ह्या पाच वर्षाला होत असतात आणि त्या दरम्यान पाच वर्षाच्या काला कालावधीमध्ये विकासात्मक दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधींनी कामे करावं हे अपेक्षित असते. भारतीय राज्यघटनेच्या अधिकारानुसार दोन्ही सभागृहामध्ये प्रश्न मांडण्याचं काम हे त्या त्या लोकप्रतिनिधीचं असते. मात्र हे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी खरंच त्या सर्वोच्च सभागृहामध्ये जाऊनसुद्धा या लोकांचे सामान्यांचे प्रश्न मांडता मांडतात का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण निवडणुकांमध्ये होणारा जो वारेमाप खर्च आहे, त्यानंतर मतदारांना दाखवण्यात आलेलं जे काही आमिष आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवले जातात. आज आज जर Maharashtra त आणि मराठवाड्यातलं जर पाहिलं तर वातावरण असं आहे की शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. सोयाबीन उत्पादनामध्ये मराठवाडा अग्रेसर आहे आणि या दरम्यान या ठिकाणी सोयाबीनची माती झालेली असताना या ठिकाणचे राजकीय लोक आता साडीचोळीचा कार्यक्रम असो, छत्र्यांचा कार्यक्रम असो, ज्या पद्धतीनं छत्र्या ह्या अक्षरशः पावसाळ्यामध्ये उगवल्या जातात त्याच प पद्धतीनं राजकीय वातावरणातील या पावसाळ्यामध्ये आता ह्या राजकीय छत्र्या जागोजाग उगवल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळं या ठिकाणचा जो मतदार आहे तो मतदार या ठिकाणी प्रचंड स संताप व्यक्त करतानाचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामन गोपालसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, मुदखेड, नांदेड.